नमस्कार. अद्वैत सरोजच्या समोर कलावरती खूपच चिडलेला असतो. तेव्हा कला मोठ्याने बोलते, अद्वैत जरा शांतपणे बोल, तू काय बोलतोयस ते मला समजत नाही आहे. तेव्हा मात्र सरोजला खूप राग येतो आणि सरोज मोठ्याने बोलते, ए मुली, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, माझ्यासोबत चल. आणि ती तिला घेऊन तिच्या बेडरूममध्ये जाते. तेव्हा सरोज कलाला म्हणते, हे बघ, मी तुला काय सांगितलं होतं माहिती आहे ना? तेव्हा लगेच कला बोलते, एक मिनिट सरोज मॅडम, मला सर्व काही माहिती आहे, तुम्ही कशाबद्दल आणि काय बोलणार आहात ते मला माहिती आहे, पण एक गोष्ट तुम्हीसुद्धा लक्षात घ्या, आता आमचं लग्न झालं आहे आणि लग्नानंतर आम्ही नवरा बायको आहोतच, आणि हो, मी कला अद्वैत चांदेकर आहे हे तुम्ही काही केल्या बदलू शकत नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या संसारात लुडबुड नाही केली तर बरं होईल. तेव्हा मात्र सरोजचा चेहरा चांगलाच पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सरोज आता कलाला सून म्हणून स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.